maharashtra दौऱ्यावरती आहेत मोदी. वाशिमच्या पोहरादेवीत बंजारा हेरिटेज संग्रहालयाचं उद्घाटन देखील करतील आणि त्यानंतर मोदी ठाण्यात येणार आहेत. मोदींच्या हस्ते आज मेट्रो 3चं उद्घाटन केलं जाईल. आरे ते बीकेसी असा मोदींचा यावेळेस मोदी ज्या मेट्रोचं उद्घाटन करणार आहेत त्या मेट्रोचा टप्पा असणार आहे. आजपासून मेट्रोचा तिसरा टप्पा हा सुरू होतोय. संध्याकाळी 6 वाजता मेट्रो 3च्या लोकार्पणाचा कार्यक्रम असेल. मात्र मुंबईतला मेट्रोचा हा कार्यक्रम ठाण्यात पार पडतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आग्रहास्तव खरं तर मोदी हे ठाण्यातून हा कार्यक्रम संपन्न करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाण्यामधून मुंबई मेट्रो 3ला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण बघतोय पंतप्रधान आज maharashtra दौऱ्यावरती आहेत. वाशिम नंतर त्यांचा दौरा हा मुंबईमध्ये असणार आहे. कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे?
वर्षा, आपण जर बघितलं तर देशभरातील जवळपास 10 कोटीहून अधिक बंजारा बांधवांचं काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथे नरेंद्र मोदी यांचं आगमन होणार आहे. साधारण 11 वाजताच्या सुमारास नरेंद्र मोदी पोहरादेवी येथे येणार आणि त्यानंतर नरेंद्र मोदी यांच्याकडनं पोहरादेवी येथील संत सेवालाल महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं जाईल. यासोबतच पोहरादेवी येथील जगदंबा मातेचं दर्शन घेतलं जाईल आणि नंतर नगारा हे ऐतिहासिक वास्तू संग्रहालय उभारण्यात आलेलं आहे, त्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदी पहिल्यांदाच पोहरादेवी दौऱ्यावर आहे आणि यासाठी जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. संपूर्ण रस्त्यावर ठिकठिकाणी बॅरिकेटिंग्स करण्यात आलेले आहे. साधारण मुख्य सभास्थळापासून 2 किलोमीटरपर्यंत मुख्य रस्त्यांवरती बॅरिकेटिंग्स करण्यात आलेली आहे. कारण आपण जर बघितलं तर जी शक्यता या ठिकाणच्या पोलीस आणि गुप्तचर विभागाकडनं वर्तवली जाते, साधारण 3 ते 4 लाखाहून अधिक या ठिकाणी बंजारा बांधव नरेंद्र मोदी यांची सभा, यांचं भाषण ऐकण्यासाठी आणि या लोकार्पण समारंभासाठी येणार आहे. आणि या अनुषंगानं संपूर्ण पोहरादेवीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर आणि पोहरादेवी परिसराला एक छावणीचं स्वरूप आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम जरी 11 वाजता असला तरी आतापासूनच बंजारा बांधव संपूर्ण देशभरातनं या ठिकाणी येतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष असे हेलिपॅड्स या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे आणि संपूर्ण पोहरादेवी परिसर हा SPGच्या ताब्यात आहे. सगळी सुरक्षा यंत्रणा SPGच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या माध्यमातून विशेष नजर या संपूर्ण पोहरादेवी परिसरामध्ये ठेवली जाते आहे. आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं पोहरादेवी येथे 2019 साली देखील महायुतीचे नगारे वाजले होते, ज्यावेळी नगारा या ऐतिहासिक वास्तूचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. आता देखील maharashtra विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज आहे. कुठल्याही क्षणी महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू शकते आणि आज दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे या मंचावर असेल. त्यामुळं महायुतीचे नगारे देखील आज पुन्हा एकदा पोहरादेवीतनं वाजतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मग पोहरादेवीतलं लोकार्पण असेल, त्यासोबतच मुंबईतील मेट्रोचं पहिला टप्पा, मेट्रो 3चा पहिला टप्पाचं लोकार्पण असेल, या सगळ्याच्या अनुषंगानं विधानसभा निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा हा गाजणार आहे आणि निवडणुकाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा दौरा मानला जातोय. वर्षा,
निश्चितच अक्षय, आपण पाहतोय तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे राज्यभरातून इथं बंजारा समाजाचे बांधव येत आहेत. कशा पद्धतीने या सगळ्यांसाठी व्यवस्था करण्यात आली आहे?
आपण बघतोय की या ठिकाणावरनं सध्या मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करतो, मात्र दिसू शकत नाही.
हम्म
आपण ज्या ठिकाणी आहोत इथनं पुन्हा एकदा पुढे 1 किलोमीटर अंतरावरती मुख्य सभामंडप आहे.
हम्म
साधारण एक 2.5 लाख लोक सभामंडपात बसतील अशी टेंट या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे.
हम्म
कारण आपण सध्या विदर्भात ऊन असतं आणि ऑक्टोबर हीट मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळं सावलीची व्यवस्था करण्यात आली आहे. ठिकठिकाणी पार्किंग देखील करण्यात आले आहे. आपण बघतोय सभास्थळापासून 1 किलोमीटर अंतरावरती पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अग्निशमन दल असेल, त्यासोबतच राज्याचे राखीव पोलीस दल असेल, केंद्रीय राखीव पोलीस दल असेल, हे देखील या ठिकाणी आलेलं आहे.
हम्म
काही बंजारा बांधव आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांच्यासाठी हा क्षण किती महत्त्वाचा आहे, तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे नगारा ह्या वास्तूचं आज लोकार्पण होतंय, एकूणच नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, काय प्रतिक्रिया?
खरं तर बंजारा समाज फार भाग्यवान आहे आणि बंजारा समाजाचा आजचा दिवस हा इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असा आजचा दिवस आहे आमच्यासाठी. आमचा जो नगारा आहे त्या ठिकाणी आमची जी विरासत आहे, आमची जी संस्कृती आहे, आमची जी रीतिरिवाज आहे, त्या सगळ्याचं संवर्धन त्या ठिकाणी होणार आहे. नामदार संजय राठोड साहेबांचे आम्ही बंजारा समाज त्यांचे आभार मानतो आणि खूप त्यांना अतिशय त्यांचे आभार मानतो की त्यांनी आजचा दिवस आमच्यासाठी घडवून आणला. आणि मोदीजींना पण आमची विनंती आहे की आमच्या समाजाला त्यांनी न्याय द्यावा. आमच्या अनेक मागण्या प्रलंबित आहे, आज ते मागण्या नामदार संजय राठोड साहेब त्यांच्यासमोर मांडतील तरी आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी.
एकूण आपण जर बघितलं तर राजकीय दृष्ट्या बंजारा समाज हा किती महत्त्वाचा आहे?
हम्म
राजकीयदृष्ट्या बंजारा समाजाचं स्थान एवढं महत्त्वाचं झालेलं आहे की आज नरेंद्र मोदी साहेब जे PM आहे, पंतप्रधान महोदय यांना यावं लागेल. यानंतर इथला कुठल्याही पक्षाचा विषय त्यांनी बंजारा समाजाला डावलून निर्णयच घेता येणार नाही, एवढं महत्त्वाचं स्थान आज बंजारा समाजाचं आहे.
तर आपण बघतोय मोठ्या संख्येनं या ठिकाणी बंजारा बांधव येतानाचं चित्र वर्ष आपल्याला बघायला मिळतंय आणि काही वेळातच म्हणजे साधारण 11 वाजताच्या सुमारास नरेंद्र मोदी यांचं विशेष विमानाने आगमन होणार आहे आणि त्यानंतर त्यांचा जो नियोजित कार्यक्रम असणार आहे, मग सेवालाल महाराजांच्या समाधीचं दर्शन असेल, जगदंबा मंदिर आहे पोहरादेवी येथे त्या जगदंबा देवींचं दर्शन असेल, सध्याचे जे पीठाधीश आहेत बाबूसिंग महाराज त्यांचं देखील दर्शन नरेंद्र मोदी यांच्याकडनं केलं जाईल.
हम्म हम्म
नगारा वास्तू संग्रहालयाचं भूमिपूजन होईल आणि यानंतर जमलेल्या सभेला नरेंद्र मोदी संबोधित करतील.
निश्चितच अक्षय, तुम्ही असेच सोबत राहा. आपण यानंतर थेट ठाण्यात जाऊया. ठाण्यात देखील पंतप्रधानांच्या हस्ते मेट्रो 3 ला हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. तिथले अपडेट्स देत आहेत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान. भाग्यश्री, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे?
आपण जर बघितलं तर मेट्रो 3ला ठाण्यातनं झेंडा दाखवण्यात येणार आहे वर्षा. मात्र आपण जर आत्ता बघितलं तर हे मेट्रो स्टेशन पूर्ण सजवलेलं पाहायला मिळतंय. BKC metro station आहे. इथून नरेंद्र मोदी जे आहेत ते प्रवास देखील करणार असल्याची माहिती आत्तापर्यंत आपल्या हाती येते. आणि आपण जर बघतोय तर सुंदर असं फुलांनी हे स्टेशन सजवलेलं आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे कटआउट्स आहेत ते इथे लावण्यात आलेले आहेत. बोर्ड्स जे आहेत, फलक जे आहेत ते देखील इथे लावण्यात आलेले आहेत. भाजप असेल किंवा शिवसेना असेल यांच्याकडनं हे फलक लावण्यात आलेले आहेत. जर आपण बघितलं तर आनंद वार्ता अखेर आपल्या आनंद वार्ता अशा पद्धतीचे हे बोर्ड लागलेले आहेत. मेट्रोचे जाळे प्रगतीपथावर, सिप्स ते बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मेट्रोचे लोकार्पण अशा पद्धतीचे बोर्ड इथे लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचा देखील इथे एक बोर्ड शिवसेनेकडनं लावण्यात आला आहे, तो म्हणजे मराठी भाषेस अभिजात दर्जा दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार, नरेंद्र मोदींचे आभार जे आहेत ते देखील इथे मानलेले आहेत. अशा पद्धतीने इथे पूर्ण स्टेशन जे आहे ते सजवलेलं आहे. सुरक्षा जी आहे पोलिसांची ती तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बॉम्बशोधक जे पथक आहे ते 2 दिवसांपासून इथे आहे, त्यामुळे जे बॉम्बशोधक पथक आहे ते देखील इथे कार्यरत असल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर हा जो मेट्रो प्रकल्प आहे हा मुंबईकरांसाठी खूप महत्त्वाचा असा मेट्रो प्रकल्प ठरणार आहे, कारण.
निश्चितच भाग्यश्री, या सगळ्या दौऱ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. ठाण्यातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. शिवाय वाशिममधले सगळे अपडेट्स आपण अक्षय आपले प्रतिनिधी यांच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास दोघांचेही धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.